Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Just feel it. Let it out, cry it all out to me. When you
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो, मी पण मजेतच आहे, मस्त. तर आज आहे आहे आषाढी एकादशी आणि सर्वात पहिला तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. दर्शन वगैरे आज त्यांचं झालं असेल मस्त आमच्या आई बाबांचा पूर्ण. तर असेच प्रत्येक गावामधून गेलेले आहेत वारकरी आपल्या पंढरपूर यात्रेला. तर सर्वांनाच तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता आम्ही जाणार आहोत आमच्या मंदिरामध्ये. तर आपल्या गावात आहे मस्त हनुमंताचं मंदिर, तर तिकडे आहे विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीचं पण विठ्ठल रुक्मिणीचं पण छोटंसं मंदिर आहे आमच्या हनुमंताच्या मंदिरातच. तर आम्हाला तिथे दर्शन पण मस्त भेटेल. तर आता आपण निघूया आपण दर्शनासाठी. तर तुम्ही पण चला माझ्याबरोबर आणि तुम्ही पण दर्शन घ्या मस्त विठ्ठल रुक्मिणीचं. तर आम्ही तिकडे पहिला दर्शनासाठी जाऊ आज गावातच. तर आता दर्शन एक सकाळी पण झाला आमचा इथे लाईव्हवर ना, लाईव्हवर दर्शन होतं विठोबाचं, ते पण आम्ही पाया वगैरे पडून घेतला. तर आता निघतो आहोत आपल्या आपल्या मंदिरात. तर आता अंशू तर गेला आहे ट्युशनला. तर चला आता आपण निघूया आणि तिथे दर्शन घेऊन येऊया मस्त. तुम्हाला भेटते मंदिरात. बघू शकता मी आले आहे मंदिरात आणि इकडे बघा भजनाला सुरुवात झाली आई संच्या आणि इकडे लाईन आहे बघा आज एवढी. हे बघा लाईन.
झाला बाय वडून. हे बघा कुठपर्यंत लाईन आहे लास्ट पर्यंत. आणि इकडे बघा मस्त आईसांचं भजन वगैरे चालू आहे. हे बाबू, हे बघा खाऊ खाऊ. तर चला बघा आम्ही आहे ना आत्ताच आलो घरी. आईच्या इथे गेलो पहिला, म्हणजे मंदिरातून डायरेक्ट आईच्या इथे गेलेलो.
गरम खूप होते.
आणि बाहेर गरम, आज पाऊसच नाही ना, आज पाऊस नाही. आणि ओ बघा भूक लागले, साधा लेस खाता मस्त उपवास आहे आज.
तिथून येताना अंशूला पण घेऊन. अंशू आला आता काय
खिचडी बनवा. आता मॅच आहे माझी चार वाजता.
कपडा काय इथे एक मग
नाही काढला कपडा आता बस.
बघलं ना काय बोल त्याला. ए ए फुटबॉलर अंशू आता आला ट्युशनवरून, म्हणून त्याला मंदिरात नाही नेलं, त्याला बघू नंतर नेते ना रे. नाही त्याला भेटणार, क्लास आहे आता लगेच परत.
क्लास आहे, मॅच मॅच मॅच.
फुटबॉल मॅच आहे ना आता, क्लासवरून आलास ना पण.
आता क्लासून आलो, चारला मॅच आहे.
चार वाजता किती वाजता मॅच आहे?
चार चार ते सहा.
चार ते किती? सहापर्यंत मॅच आहे बघा त्याची. तर चला आता अंशू आले, आता काय बनवू खायला?
खिचडी.
तुझा उपवास नाही ना?
कोण बोलला?
तुझा उपवास नाही, ज्याचा उपवास आहे त्याला खिचडी भेटेल. काय नाही <laughs> कुछ तो गडबड आहे दया.
पप्पानी.
चला आता मी मस्त आहे ना खिचडी बनवते मॅडम.
बनवा पटकन, भूक लागले.
चला बाय बाय.
एक वर्षानंतर खिचडी खाणार.
तुला एक वाटीच भेटेल,
अख्खा राहतो.
अख्खीकडे मला
काजू पण आपल्याला मस्त काजू पण काजू काजू पण
काय पाहिजे? काय काय? हा काजू पाहिजे का? हा जो काजू खाल त्याला खिचडी नाही. काय पाहिजे लवकर सांगा.
काजू म्हणा.
चला आता आम्ही आलो मस्त घरी आणि मस्त आता मी मस्त उपवास आहे तर आज बनवते साबुदाणा खिचडी, कारण की हंशूला पाहिजे होती ना.
हम्म.
आणि येता वेळेस आम्ही बघा येताना घरी येताना मस्त भाजी आणली शेपूची. ही बघा मस्त एक शेपूची जोडी आणली मी, शेपूची भाजी घेऊन आली. मला किती दिवस झाले खाल्ली नाही भाजी शेपूची, तर आज भाजी आणली मस्त. आणि इकडे बघा अरे हा हे बघा साबुदाणे मस्त बारीक वाटवल्यात मी.
खिचडी दाखव.
शेंगदाणे भाजून घेते, सगळे टाकतील जास्त आहे ना मग खायला भेटतील ना.
टाक टाक खायला पाहिजे.
हे बघा मस्त शेंगदाणे भाजून घेते मस्त खिचडीला. साबुदाणा खिचडी बनवूया आज आपण. मी टाकले आपले काल रात्री टाकलेले मस्त आणि छान फुलल्यात बघा. थोडासा पाण्याचा हात लावते, हे बघा मस्त. हे बघा मस्त. आता याची खिचडी बनवते मी सगळ्यांना. आम्हाला तिघांना आज जेवायचं नाही, आज दिवसभर खायची साबुदाण्याची खिचडी.
खिचडी
चला इथे आपले शेंगदाणे भाजते तोपर्यंत ह्याला टाइम लागेल थोडा, स्लो गॅसवर ठेवूया. आणि आता जरा खायला बघा भूक लागले ना मस्त. काय खातो आता? काजू.
काजू
आणि काजू कसे आहेत का, हे काजू आहेत ना आम्ही थोडेसे गरम करतो, म्हणजे थोडे भाजतो याच्यावर. मग जसे आपल्याला हे होतात बघा ना, काय त्याला बोलतात तो ओरिजिनल अख्खा काजू असते ना, तसे लागतात बघा मस्त काजू. बस ना थोडं टाकते.
बस.
हे बघा मस्त काजू आपण भाजून घ्यायचे, गरम करायचे मस्त आणि खायचे बघा
आता शेंगदाणे ते काजू आणि तू हो बाजू,
काजू. आणि मी होते आजू.
तू हो बाजू.
आणि इकडे बघा कढई वगैरे घेतले. आता आपले खिचडीची पण तयारी करते, तर थोडीशी व्हिडिओ तुम्हाला फास्ट मध्ये दाखवेन मी, पटापट बनवेन. इथे मस्त घेतले मिरची, इथे घेतले जिरा, इथे घेतले घी आणि आता साखर राहिली ती पण घेते साखर मस्त. आणि मस्त आम्ही आज काय खाऊ? साबुदाणा खिचडी खाऊ.
खिचडी. आणि पोऱ्या काय करता आपला?
पोळ्या धडपडते बघा माझा.
होय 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 काय चालू आहे त्याला? मैदान कमी पडतात. हा अरे मैदान कमी पडतं का तुला? हा
हा.
खिचडी हा ना, पटकन भूक लागली.
भूक लागली.
हम्म.
मग
चला आता आपल्या तिकडे मस्त शेंगदाणे थंड होतात तोपर्यंत मी घेतले ते काजू मस्त भाजून आणि वेफर चिप्स आहे ते. हे बघा काजू मस्त, आणि हे ना असे भाजले काजू टेस्टी लागतात ना हो, सांगा.
आणि अशी उचलायची आणि असं घालायची.
हम्म. अशी खायची. हम्म. आता आपण मस्त खाऊया उपवासाचा आणि भूक लागली. मी उपवास नाही कधी करत ना हो. संकष्टीच करते ना एक टाइम. मला एक टाइम उपवास जमतच नाही, पहिल्यापासून सवयच नाही मला, म्हणजे अख्खा दिवस नाही, असं भाजी वगैरे खाऊन राहील. भाजले ना ते अजून भारी लागतात काजू, एक नंबर लागतात. जसे आपण नाही का अख्खा काजू असते बघा, म्हणजे झाडावरचा, तो जेव्हा आपण त्याची हट्टी जी बी असते ती भाजतो बघा चुलीमध्ये, सेम तशी टेस्ट येते त्याला.
वा वा.
आला ना आंबे कसे आया बघा बघा कसं काजू सोलते बघा, बघा कसं काजू सोलते बघा. काय झालं बघ. तर चला आता पटकन खाऊन घेते मस्त, मला भूक लागली तर खाऊन घेते. आणि हे खा हे खाल्ल्यानंतर बघा खाऊन पण देत नाही, खिचडी बनवा खिचडी बनवा.
खिचडी बनवा.
आता मी खाते खाऊन घेते आणि तुम्हाला डायरेक्ट भेटते.
काजू काजू
होणार लवकर. आजू आजू
जा कोणतरी आले.
कोणतरी आले आले.
वॉचमॅन
चला भेटते नंतर, बाय मंडळी. सामान रेडी केलं मी बघा. इथे शेंगदाण्याचं कूट पण करून घेतलं आहे बघा. मस्त शेंगदाणे भाजले, थंड केले आणि मस्त एकदम बारीक पण नाही करून घ्यायचे, असे करायचे. इथे घेतले साखर. साखर कोणा कोणाला गोड आवडते, कोणा कोणाला कमी गोड आवडते, तुमच्यावर आहे. थोडासा मीठ, त्याच्यात जिरा टाकेन, एवढा नाही टाकणार, मला जेवढा वापरायचा आहे तेवढा वापरेन मी. तर बाकीचं सगळं आता इथं बघा बनवायला घेते. चला हे बघा आता मस्त याच्यात यांना आपण टाकायचं आहे गोवर्धन घी. हे बघा आता मी टाकते याच्यात जिरा, मस्त तडतडला पाहिजे जिरा थोडासा. आणि त्याच्यानंतर लगेच मिरची टाकेन, पण मिरची तुम्हाला किती पाहिजे तुम्ही तेवढी टाका. हे बघा मी टाकते थोडी अंदाजे माझ्या. मस्त छान आता करून घ्यायचा पहिला बघा चांगला चांगला तडतडला पाहिजे सगळं सामान. हे बघा त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकते मी, जेवढा लागेल तेवढा.
जेवढा लागेल
कमी वाटलं तर थोडंसं नंतर पुन्हा एकदा आपण ॲड करायचा. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ मस्त. साबुदाणा टाकून घ्यायचे, कारण की शेंगदाणे पहिले आपले ऑलरेडी भाजलेले असतात ना. थोडा उगाच हलवून मिक्स करून लगेच टाकून द्यायचे. बघा संपले.
किती वाजले?
आणि याच्यामध्ये बटाटे आहेत ती जरा तर आम्हाला टाईम झाला जरा टाकायला बटाटे, म्हणून थोडा मी मागे पुढे झाला. हे बघा आपल्यावर घीवरच करायचे आहेत, मी तेल वगैरे काय वापरत नाही, घीवर बनवते. अंशूचे खूप जास्त फेवरेट आहेत खिचडी, खूप फेवरेट आहे अंशूची. त्याच्यात कोथिंबीर नाही हो, थोडी कोथिंबीर पाहिजे. आता मला याच्यात ना थोडासा कमी वाटते शेंगदाण्याचा कूट, मी थोडासा वरून ॲड करते. हा बघा असा, तुम्हाला किती ॲड करायचं करू शकता, मी थोडंसं टाकते.
आता हा तर टाकला, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यात मस्त.
आणि कुकर काही ऐकत नाही.
आणि कुकर काय ऐकत नाही. आणि याच्यातली थोडीशी साखर, इथे बघा किती गोड पाहिजे तुम्हाला, तुम्ही करा गोड.
वाजा किती हा.
आता बटाटा आहे, आता आपल्याला याच्यात बटाटा पण टाकायचा आहे, अजून चांगलं लागेल. म्हणजे बटाटा आहे ना जरा टाईम जरा टाकायला. कोथिंबीर पाहिजे होती बघ, कोथिंबीर पाहिजेच कधी पण. आता याला झाकण देऊन ठेवायचं आहे मस्त आपल्याला थोडा वेळ. चला आता बटाटे बघूया झाल्यात का, मी काढते. One two and three.
two three.
आता बटाटे आहे ना मी कुकरला घेतली अशी शिजून पटकन, घाईत घाईत टाईम झाले, ओला जायचं आहे ना, तर घाईत घाईत केली पटकन. आणि फेन पण झाले जास्त मस्त, तरी चला टाकूयात आपण याच्यामध्ये. बघा झाकणाचा झोला आहे, आता काय करणार, झाकण नाही बघा.
झाकणाचा झोल.
त्याच्यात बटाटा टाकू आपण मस्त थोडासा, आणि पुन्हा एकदा मस्त छानपैकी मिक्स करूया. बटाटा पहिला ॲड करायला पाहिजे होता, अजून चांगला लागला असता.
मला पण जायचं ना म्हणून काय घ्यायचं
घाईत घाईत सगळा. आता जरा बाप्पा दाखवून टेस्ट करायला लागेल, म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे का. कोथिंबीर पाहिजे, थोडी कोथिंबीर पाहिजे होती.
होते ना.
इथे आपली साबुदाणा खिचडी मस्त आता तयार होईल दोन मिनिटात. जरा वाफ ठेवू परत. चला जुगाड.
का निकिताने गेला बघा.
कढईला झाकणच नाही माझ्या,
कडेला झाकण घ्यायला लागेल ना.
कढईला झाकण नाही ना, कानवाला झाकण नाही, कढईला झाकण भेटत नाही. आता मी सध्या काचेचं ठेवते. चला बघूया आता कसे होते आपली खिचडी आणि मग मी तुम्हाला भेटते.
चला.
चला हंशूला पहिला दिली खायला. कशी लागते बेटा?
मस्त.
मस्त झाले ना? याला खूप आवडते खिचडी. मग कसं खाते खिचडी खा. आणि ते ओला पण दिले, तर ओला जरा गोड वाटते, थोडी गोड.
थोडे गोड आहे.
आणि हंशूला आणि मला अशी आवडते. ही बघा चटणी मस्त झाली खिचडी. चला आता ओ खाऊन जातील ऑफिसला. आणि हंशू तुला गोड आवडते कमी गोड आवडते?
गोड.
गोड. बघा हंशूची माझी चॉईस एकच आहे. तर साबुदाणा खिचडी खायला या मंडळी. इकडे बघा उपवासाची खिचडी, साबुदाणा खिचडी कशी वाटली कमेंट करा. मस्त आता खिचडी खाऊन घेते. एक तर बघा प्लेट साफ पण झाली, प्लेट साफ. आणि हा महाराजा बघा आमचा महाराजा. चला आता मी पण खाऊन घेते मस्त, आणि तुम्हाला आता डायरेक्ट नंतर भेटेल ना. आता बघू कुठे गेलो तर.
परत घ्यायला बघा खिचडी परत घेतली ना रे, दाखव बघा परत घ्यायला गेला खिचडी.
हम्म.
इथं दाखव अशी करा वरती करतो वरती हम्म
मस्त लागते तर घेईन ना परत. मस्त लागते तर घेईन परत.
मस्त लागली. इकडे बघा आज आहे आषाढी एकादशी. तर आता ओंशला सोडायला गेल्यात. तर मस्त विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीची मूवी आहेत मराठी. तर मी आज हा वाला बघते, विठ्ठल माझा सोबती, इथे बघू शकता. तर चला आता आपण स्टार्ट करूया. चार वाजले आणि हंशू आत्ताच गेला फुटबॉलच्या मॅचला. तर आता मी एकटीच आहे घरामध्ये आणि ओ गेला त्यांच्याला सोडायला, म्हणजे निघाले तिथून हंशूला सोडून. तर थोडंसं खाऊ म्हणजे मी सांगितलं यांना संध्याकाळचं ठीक आहे. आता फळं वगैरे भेटतं आणायला, बघू आता काय आणतात ओ. आणि मी बघा मस्त मूवी लावलाय, मस्त मराठी पिक्चर लावलाय. द्या
ठीक आहे.
पेरू पेरू, हा मला आवडते हा फल. हा चला मस्त फल आणलेत. आणि हे शेंगदाणे, अजून काय मुगाची डाळ.
शेंगदाणे, मुगाची डाळ, फळं.
चला पिक्चर आला का मस्त मी विठोबाचा. चला आता अंशू गेला फुटबॉलच्या मॅचला सोडून आले. Mummy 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 mummy
का पावसाची पेरू खाऊ नका, पावसाळी पेरू खाऊ नका.
शी ई. तर चला हे बघा आता ओ आले जाऊन अंशूला सोडून. आणि मस्त थोडीशी बटाटे आपली उरलेली मगाशी दाखवली तुम्हाला मी. हे बघा याची साबुदाण्याची मगाशी उरली होती बटाटे थोडीशी. खिचडी पण आहे अशीच. खिचडी अंशू सांगून गेले खाऊ नका म्हणून त्याच्यात ठेवले ही पॅक करून, आल्यावर गरम करून देईन त्याला. आणि ही गरम गरम बघा आता मस्त गरम गरम बनवली, हे गरम.
हा, मी घाई घाई गेलो होतो ना,
हा आणि तुम्ही कमी पण खाल्लेली ना, कमी खाल्लेली आहे बघा ओसाठी.
खिचडी कमी कमी.
चला आणि इकडे बघा आपली भाजीची तयारी, संध्याकाळची भाजी मी शेपूची भाजी आणि थोडीशी फळं आणले दोन्ही. चला शेपूची भाजी नंतर करते मी साफ, निवडून ठेवले, नंतर बनवते. आता ओला मस्त
आणि आणि पेरू बघितला ना कसा, म्हणून पावसाळची पेरू खायचे नाही.
पेरू पेरू घेऊन गेले परत परत नेले त्याला. आणि हे बॉल ही वाल ठेवली फळं फक्त. मीच सांगितले थोडंसं काहीतरी फळ खायची इच्छा झालेली म्हणून सांगितले मी आणायला, हे ठेवले मी आणि बाकीचे परत रिटर्न केले.
तरी मी तुला बोललो तर पावसाळची फळं खायची नाही.
या मस्त. चला आज आहे उपवास आणि दुसरी एक डिश इकडे बघा मस्त उपवासाची उसळ. तर आता वो खाऊन घेतील. चला कशी वाटली तुम्हाला उसळ कमेंट करा. बघा मस्त संध्याकाळचे वाजायला वाजायला आले पाच, पाच नाही वाजले अजून, पावणे पाच झाले आहेत. तर ओला मस्त बनवून दिली इथे गरम गरम उसळ. आणि मस्त आम्ही बघा आज मूवी लावले मस्त मराठी, विठोबाचा विठ्ठल रखुमाई. हा बघा समोर माऊली, हे बघा समोर माऊली. चला आता भेटू आपण नंतर, मस्त मूवी पण पूर्ण बघून घेते आणि सांगते तुम्हाला कसा होता.
चला,
चला कसे मस्त आहे ना.
छान आहे, छान.
मगाशी खिचडी केली तर त्याला गोड झाली, आता म्हणून त्यांच्यासाठी उसळ केली थोडी तिखटवाली, थोडी स्पायसी मिरचीवाली. त्यांना तिखट जास्त आवडते ना, तिखट आवडते.
तिकडं वाला
चला ह्या आता आम्ही हे परत खातो, कारण की ना आम्हाला सवय पण नाही, म्हणजे असं उपवासच जास्त करतो आम्ही, संकष्टी वगैरे एक टाइम, एकच टाइम.
एकच टाइम फक्त ना.
रात्री जेवू आपण. काही कसे सकाळी सोडतात ना.
आणि हा एक आषाढी एकादशी उपवास कसा असतो माहिती आहे का, दुसऱ्या दिवशी सोडतात, पण आम्हा आम्ही कसं माहिती आहे, आम्ही आत्ताच सोडतो संध्याकाळी, कारण आम्हाला नाही, मला तर नाही निघत. मला निघते का आदतच नाही अशी दुसऱ्या दिवशी सोडायची, राहू शकत नाही.
नाही.
जेवण तर लागतेच पोटात पहिला. तर दुपारपर्यंत खाऊन झाला, आता खिचडी खाल्ली, थोडीफार उसल पण खाल्ली. तर आता डायरेक्ट संध्याकाळी मी जेवेन, मस्त पोट भरून उपवास सोडेन. तर चला आता भेटू आपण नंतर भाजी बनवायला घेतो तेव्हा.
हा.
हे बघा मी भाजी लवकरच बनवून घेते. आणि इकडे बघा मस्त शेपू आणि डाळ, तर आता आपण टाकूया. चला हे बघा शेपू आणि डाळ मस्त. आणि हल्दीवर करते मी, हल्दीवर बनवते. आपला टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, लसूण ह्याच्यावर बनवलं बघा. आता एक एवढीशी होईल. चला तुम्हाला आता मस्त नंतर भाजी झाल्यावर दाखवेन ना मी. काय ना संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि हंशू आता आला, आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झाला. आणि बघा बोललेले मग अशी आल्यानंतर खिचडी खाईल, बसला खायला बघ खिचडी.
मग परत जायचं होतं पण पाठवलं नाही.
हा बघा काय रे, हा डबल कशाला आता आलास ना, व्यवस्थित बस.
परत जायचं होतं, पाठवलं नाही. संडेला जाईन आता परत.
उलटा चष्मा. आणि परत घेतली बघा साबुदाणा खिचडी. तर चला आता साडेसहा वाजले, आता जरा मस्त अंशू खाऊन घेईल आणि मी पण जरा काम असेल ते करून घेते. चला आता अंशू खिचडी खाऊन घेते, आता भेटू नंतर. चालू झाला तारक मेहता. अंशूला थोडी खिचडी दिली, तो आला मस्त फुटबॉलच्या मॅचमधून खेळून. आणि आता ओला पाहिजे कॉफी, तर बघा मस्त कॉफी ठेवली नेसकॅफे कॉफी, या तुम्ही पण प्यायला मस्त आहे बघा कॉफी. आता मी नाही पित, मी खाल्ले ना काय पण, साखर टाकले पहिलाच.
साखर टाकली ना.
आता आपलं फक्त याच्यात थोडीशी कॉफी टाक ॲड करायची बस. ते खायला येतात बघा, उपवास आहे बघा.
या कॉफी प्यायला.
पहिला खिचडी खाल्ली, लगेच उसल खाल्ली, लगेच कॉफी प्यायला आलं बघा.
हा.
याला घेऊन आले बघा, याला अंशूला कसं झोपले बघा अंशू, फुटबॉल चॅम्प, माझा फुटबॉल चॅम्प बघा कसं झोपले पिल्लू माझा. मस्त ना गरमागरम. चला आता कुठे जाऊ बघू नंतर, नंतर भेटू आपण डायरेक्ट.
चला.
बाय. तर चला आता मस्त जरा फ्रेश वगैरे झालं, तर आता मस्त उपवास सोडतो बघा, दोघे जण बसलो उपवास सोडतोय. मस्त शेपूची भाजी आणि भाकरी बस, बाकीचं काहीच नाही.
आणि कच्ची मिरची.
आणि कच्ची मिरची मला आवडते. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग, आषाढी एकादशीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? छोटा छोटासाच ब्लॉग केला मी, तर तो सुद्धा तुम्हाला कसा वाटला? हां, भगर आमटी मला खूप जास्त आवडते, पण ती मला करता नाही येत. आणलेली भगर पण नाही केली ना, तर आईला येते, आई असते तर हां,
आयुष, आईचा फोन नव्हता लागत ना.
आईला कॉल केलेला, आईचा फोनच लागत नव्हता कालपासनं. तर चला हरकत नाही, आई नेक्स्ट टाईम येतो, आईजवळ मी शिकेन ती आमटी कधीतरी. तर तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.
काय?
आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि Bye and good night.
Bye bye.